नमस्कार, K,B न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आले आहे वैजापूर तालुक्यातील शिऊर गावामध्ये. जर पंचवीस वर्षापासून जे चालू असलेली स्पर्धा शिर्डी साईबाबा इथं शिऊरमधून पालखी जाते, तर या संदर्भामध्ये आपल्यासोबत काही भाविक आहे आणि पालखी चाललेली आहे. या संदर्भात आपण दोन शब्द जाणून घेणार आहोत. जी पालखी चालली तर या संदर्भामध्ये आपण किती वाजता जाणार आणि किती वाजता पोहोचणार आणि मधली मधली तुमची व्यवस्था, खाण्यापिण्याची राहण्याची सोय का बा, या संदर्भात आम्हाला दोन मिनिटं प्रतिक्रिया K,B न्यूजवर. पहिला आपला परिचय.
अ, मी साईबाबा मंदिर विश्वस्त शिऊर डॉक्टर सोनवणे. आम्ही गेल्या तेरा वर्षापासून शिऊर ते शिर्डी पायदिंडी सोहळा काढतो आणि ज्या उत्स्फूर्त असा प्रतिसाद भाविकांचा मिळतो आम्हाला. आणि आमचे जवळपास हजार एक भाविक असतात पायदिंडीमध्ये. आणि या आम्हाला वैजापूरमध्ये तिथून अ, जागोजागी नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली असते भाविकांनी. आणि वैजापूरमध्ये बी आम्हाला जेवणा खावण्याची, राहण्याची व्यवस्था आमचे अ, कट्टर साईभक्त दादा भरवती करतात. आणि तिथून पुढे परत आपल्याला रस्त्याने अ, गणपती मंदिरात तिथे बी विसावा घेऊन दुपारचं जेवणाची व्यवस्था केलेली असते. ते आपले अ, द- विक्रम भाऊ चव्हाण, आ- अशोक भाऊ चव्हाण, आपले विक्रम भाऊ चव्हाण, संजय चव्हाण आणि अ, क- दिलीप मामा गाडेकर. आणि त्याच्यानंतर डायरेक्टली पालखी निवारायला आमचं जेवणाची व्यवस्था आणि मुक्कामाची व्यवस्था असते. आम्ही गुरुवारी सकाळी दर्शन घेऊन परत मार शिऊरला आम्ही मार येत अ, व- मा- मार्गस्थ होत असतो. आणि असे असे कट्टर साईभक्त भरपूर आहे आमच्या ह्याच्यात. स- तर तर त्याच्यानंतर आमचे हरिभक्त पारायण भाऊसाहेब मामा तुपे हे दोन शब्द बोलतील.
आपण तुपे साहेबाकडे जाणार आहोत. त्यांची जे पंचवीस वर्षापूर्वी जी परंपरा आहे तर या संदर्भामध्ये तर आपली जी पालखी जाते आज, तर या संदर्भात मार्गदर्शन आपला पहिला परिचय.
मी भाऊसाहेब महाराज तुपे, शिऊर. आमच्या ह्या साई दिंडीमध्ये आम्ही कमीत कमी तेरा वर्षापासून सर्व सहभाग घेतो. सहभाग घेत असताना असं खेळीमेळीचं सर्व वातावरण, ज्यामध्ये आबालवृद्ध असेल, महिला मंडळ असेल, सर्व तरुण वर्ग या याच्यामध्ये जादा करून असतो आम्ही. आणि खूप आनंदानं आणि खूप प्रेमानं साईबाबाची या ठिकाणी आम्ही भक्ती करतो. आणि यावेळेस आम्ही आता या ठिकाणी साईबाबाचं देखील अ, मंदिराचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे आणि तेही आता जवळजवळ अर्ध्याच्या वर आलं. आणि असं सर्व सगळे मिळून या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात ते स्वच्छ असं या ठिकाणी सर्व कार्यकर्ते स्वच्छपणानं कार्य या ठिकाणी चालू आहे. तेवढं बोलून.
दुसरे भाविकाकडे जाणार आहोत. भाऊ, तुमची तुमची महिलांकडे जाणार आहोत. महिलांची काय प्रतिक्रिया आहे तर या संदर्भामध्ये आजी तुम्ही जे पंचवीस वर्षापासून जे पालखी पालखी नेत्या शिऊर गावामधून, या संदर्भात आपलं मार्गदर्शन. पहिला आपला परिचय, पहिला आपलं नाव आणि तुम्ही किती वर्षापासून आणि केव्हापासून पालखी नेताय? तर आपल्या सोबत दुसरे भाई आहे, भाविक आहे. काय तुमचं नाव?
बाबा, तुम्ही आता कुठं चालले आणि कुठं जाणार आहे?
नाही, थोडं कळ कळ मारा.
या ना तुम्ही. नाही, अजून कोण बोलणार दोघं जण आज?